ओ पालनहारे निर्गुण ओ न्यारे, तुमरे बिना हमारा कोई नहीं. ओ पालनहारे निर्गुण ओ न्यारे, तुमरे बिना हमारा कोई नहीं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने गीतेमध्ये एकूण 11 प्रश्न विचारले. 11 प्रश्नापैकी पहिला प्रश्न दुसऱ्या अध्यायामध्ये विचारला. तो म्हणतो, हे देवा, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभासेत किमाशित व्रजेत किम. म्हणजे स्थितप्रज्ञ माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो हे मला सांगा. आणि श्रीकृष्ण महाराजांनी त्याला 18-19 श्लोकामध्ये उत्तर दिलं आहे. ते म्हणतात, अर्जुना, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान, मनातल्या सर्व इच्छा जो त्यागून टाकतो आणि परमेश्वराच्या चिंतनात घडून जातो त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. असे अनेक उत्तरं त्यांनी श्रीकृष्ण महाराजांनी त्याला दिले. हा दुसरा प्रश्न झाला. तिसऱ्या अध्यायामध्ये पहिला प्रश्न झाला तो तिसऱ्या अध्यायामध्ये दुसरा प्रश्न विचारला. तो म्हणतो, देवा, अथकेन प्रयुक्तेवं पापम चरती पुरुषा अनिच्छन्न पिवासने बलादिव नियोजिता. माणूस हा नियोजित केल्यासारखं पाप का करतो असा प्रश्न आहे त्याचा. मग तो श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात. ते म्हणतात, अर्जुना, काम येश क्रोध येश रजोगुण समुद्भवा. हा काम, हा क्रोध रजोगुणापासून उत्पन्न होतो आणि ते महास्वेनो आहे, महापापमा आहे आणि आपल्या बुद्धीला भ्रष्ट करणार आहे, बुद्धीला झाकून टाकणार आहे. असं उत्तर दुसऱ्या प्रश्नाचं श्रीकृष्ण महाराजांना तिसऱ्या अध्यायात दिलं.
चौथा अध्याय सुरू झाला. चौथ्या अध्याय सुरूला श्रीकृष्ण महाराज बोलतायत. ते म्हणतात, अर्जुना, इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्ष्वाकवे योम परंपरा प्राप्त मिमं राजर्षिदु सकाले नियमाता योगो नष्ट परंतप स यवायम मायतेध्य योग प्रोक्त पुरातन भक्तोशी मे सखाचेती रहस्यम हेतुत्तम. असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात. ते म्हणतात, अर्जुना, मी हा जो शास्त्र मी तुला जे आता ज्ञान सांगत आहे, हे ज्ञान मी अगोदर विवस्वानाला सांगितलं, इक्ष्वानाला, विवस्वानानं इक्ष्वाला, इक्ष्वाकून आपला पुत्र मनूला सांगितलं. तर असं परंपरेनं चालत आलेलं जे ज्ञान आहे हे मी तुला सांगतो आहे आणि तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, त्यामुळे मी तुला हे सांगतो आहे. अर्जुन म्हणतो, देवा, अपरम भवतो जन्म, प्रश्न आहे अर्जुनाचा, अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता, विवस्वानाचा जन्म तर केव्हा झाला तुमचा? आत्ता झालेला आहे. आणि कथमेत द्विजानियम तो माझो भक्त, आणि त्याला तुम्ही कसं कसं सांगितलं? हां, मग श्रीकृष्ण महाराज उत्तर देतात, अर्जुना की आजोपी सन्न व्ययात्मा भूतानामी स्वरूपी सन्न, मी तुझे आणि माझ्या मी आजोपी आहे, अजन्म आहे, अव्ययी आहे, भूताचा ईश्वर आहे. आणि मी अर्जुना बहुनिमे व्यतीत आणि जन्माने तोचे अर्जुन, तुझे माझे अनेक जन्म झाले, पण तान्य वेद सर्वांनी, त्यातले मला सगळे माहीत आहेत, पण तुला एकही माहीत नाही. आणि का माहीत नाही? कारण मी आजोपी सन्न व्ययात्मा आहे, भूता नामी स्वरूपी प्रकृतीम स्वामधिष्ठाय संभवाम्यात्म माया यदा यदाय धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजामि परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मी जेव्हा अधर्म माजतो त्यावेळेस मी परित्राणाय साधूना, साधूचं रक्षण करण्याकरता, दुष्टाचा निपात करण्याकरता सृष्टीत येत असतो अर्जुना, मी अवतरत असतो. असं उत्तर चौथ्या अध्यायामध्ये तिसऱ्या श्लोकाचं दिले. आता पाचव्या अध्यायामध्ये सुरू आहे आणि सुरू होतानाच अर्जुन बोलतोय. ते म्हणतो, देवा, संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम च संशिशी यत् श्रेय तयोरेकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. तर पहिल्यानं तो म्हणतो की संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ, गृहस्थाश्रम श्रेष्ठ? तर श्रीकृष्ण महाराज म्हणतो, अर्जुना, संन्यास कर्मयोगस्य निश्रेयसकरो भो तयस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशेष्यते. का दोन्ही सारखे आहेत, परंतु त्यापैकी कर्मयोग विशेष आहे, असं पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना चौथ्या अध्यायाचं चौथ्या प्रश्नाचं निराकरण करताना श्रीकृष्ण महाराज त्याला बोलतात. आणि मग सहा अध्याय सहा होतो सहाव्यामध्ये श्रीकृष्ण महाराज त्याला म्हणतात, अर्जुना तू संयम कर, संयमन कर, संयम कर, मन एकाग्र कर. आणि मग ते म्हणतो अर्जुना, ते म्हणतो अर्जुन म्हणतो, देवा चंचलमी मन कृष्ण प्रमाथी बलवदृढम तस्याहम निग्रह मन्ये वायुर्वी सुदर्शन. श्रीकृष्ण महाराज म्हणतात त्याला, हो अर्जुना बरोबर आहे, असंशय महाभाव मनोदुर्निग्रहम चलम, पण अभ्यासेन कोणते वैराग्येनच गृहीत, पण अभ्यास कर, वैराग्य कर, मन तुझ्या ताब्यात येईल, असं श्रीकृष्ण महाराज त्यांना सांगतात. मग त्याला पुन्हा श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना योगी हो, योगी हो, माझं चिंतन कर. तर ते म्हणतो, देवा मी तुमचं चिंतन करतो, पण तुम्ही ऐती श्रद्धा पेतो योगा चरित मानस अप्राप्य योग संसिद्धम काम गतीम कृष्ण गच्छितो, काम कृतम काम गतीम कृष्ण गच्छति कच्छिनो भ्रष्ट छिन्ना भ्रमियो नस्तष्टी अप्रतिष्ठ महावा युमुडो ब्रह्मते युमुडो ब्रह्मण. माझी त्या ढगाप्रमाणे मी तुमचं चिंतन करतो, पण मी मधातच योग भ्रष्ट झालो, माझ्याकडून सुटल्या गेलं तुमचं चिंतन करण्याचं, तो योग माझा सुटल्या गेला, तर मग मी काय करू? ते म्हणले अर्जुना पार्थ नैवे नामुत्र विनाशेच तशी विद्यते, काही फरक पडत नाही. तो नाही कल्याणकृत कच्चित दुर्गती तात गच्छति, जो माणूस चांगले काम करतो ना त्याची दुर्गती कधीच होत नसते अर्जुना, असं श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात. आणि इथं 6 प्रश्न संपतात अर्जुनाचे, आणि 6 प्रश्नांना उत्तर इथं दिलेलं आहे. 7व्या अध्यायात काही प्रश्न नाही अर्जुनाचा. आता 8वा अध्याय सुरू झाला. 8व्या अध्यायाला अक्षर ब्रह्मयोगुनाम असं नाव दिलं. अक्षर म्हणजे कधीही क्षर होणार नाही ब्रह्म, त्याचं नाव त्याला दिलेलं आहे. तर तो 8व्या अध्यायामध्ये विचारतो, देवा किम तत् ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्त मदिदैवं किमुच्यते आदि यज्ञकथम कुत्र देहस्मिन मधुसूदन प्रयाण कालेच कथम नियोशी नेतात. मग श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना उत्तर देतात त्याला. ते म्हणतात देवा ब्रह्म म्हणजे काय, किम तत् ब्रह्म, किम अध्यात्म, अध्यात्म म्हणजे काय, किम कर्म पुरुषोत्तम, कर्म म्हणजे काय, आदिभूत म्हणजे काय, आदियज्ञ काय, आदिभूतम च किम होतं मधिदैव, आणि आदिदैव म्हणजे काय, असं श्रीकृष्ण महाराजाला तो 7 प्रश्न विचारतो. एकाच प्रश्नामध्ये 7 उपप्रश्न विचारतो. आणि मग श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात, अर्जुना अक्षरम ब्रह्म परमम, ब्रह्म ब्रह्म कसं आहे, अक्षर आहे आणि परम आहे. अक्षरम ब्रह्म परमम स्वभावोध्यात्म उच्यते, आणि त्याचा जो उद्धरण करण्याचा स्वभाव आहे त्याला अध्यात्म म्हणतात. स्वभावोध्यात्म भूत भावोद्भव करो विसर्ग कर्म संदित.
आणि माया जीवाला प्रपंचातून हरिता तमात, प्रपंचातून अव्यक्तात नेते, अव्यक्तातून व्यक्त आणते, त्याला कर्म असे म्हणतात, विसर्ग म्हणतात. विसर्ग कर्मसंयुक्त आदिभूतम शरो भावो पुरुषस्याधिदैवतम आदियज्ञ हमेवात्र देह देहभूतान. प्रत्येक शरीरामध्ये मी आदियज्ञ आहे. परमेश्वर आपल्या शरीराला व्यापून आहे. मग खरंच परमेश्वर आपल्या शरीरात आहे का? आहे. पण कसं आहे? कार्यरूप आहे. कार्यरूप नाही, कारण ते मिसळलेला पण कार्य नाही. कारण भाव मिसळलेला आहे पण कार्य नाही. जर कार्य ते मिसळला असता तर मग परिस्थिती वेगळी राहिली असती, परंतु कार्यत्व मिसळलेला नाही, तो कारणभाव मिसळलेला आहे. त्यानं सगळ्या जगाला व्यापलेला आहे. अनंत सृष्टीला परमेश्वरानं व्यापलेलं आहे. परमेश्वर हा म्हणजे कसा आहे? धाता माता पिता महा आहे. वेद्यम पवित्र ओंकार ऋक्साम यजुरेवचे गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सुवत प्रभो प्रलय स्थानम निधानम बीज. मी सगळ्या निधान आहे सगळ्याचं, ते धानम बीज आहे मी या सृष्टीचं. तुम्ही सगळ्याचं बीज बीज मव्ययम अव्यय बीज आहे, असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला आठव्या अध्यायामध्ये सांगतात. तर आठव्यामध्ये 7 प्रश्न एकाच प्रश्नामध्ये अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजांना विचारले. मायबापो, हा अभ्यास करा. म्हणजे पहिल्या अध्यायात काय सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना हे जाणून घ्या, दुसऱ्या अध्यायात काय सांगितलं, तिसऱ्या अध्यायात काय सांगितलं, चौथ्या अध्यायात काय सांगितलं, पाचव्यात काय सांगितलं, हे प्रत्येक अध्यायाचा आपण म्हणजे सॉर्टिंग केली पाहिजे, त्याची चिरफाड केली पाहिजे. आणि त्याच्यात श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं काय हे प्रत्येक अध्यायाचा आपण हे केलं पाहिजे, त्याचा अंत लावला पाहिजे प्रत्येक अध्यायाचा. आणि आपण त्या चिंतनामध्ये, परमेश्वराच्या चिंतनामध्ये, परमेश्वराच्या ज्ञानग्रहणामध्ये आपण घडून गेलं पाहिजे. आणि आपल्याला जर ज्ञान झालं तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात तत्स्वयं योग संसिधी कालेनात्मनिर्देती. जर गीतेचं ज्ञान झालं तर काही काळानं का होणं पण त्या माणसाला परमेश्वर प्राप्ती होत असते, असं श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. मायबापो, तुम्ही ज्ञान घ्याल अशी अपेक्षा करतो मी, आणि तुम्हाला ब्रह्मप्राप्ती होईल, निश्चितच ब्रह्मप्राप्ती होईल असा मी तुम्हाला शुभाशीर्वाद मी देतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि दुसरी एक गोड विनंती करतो की हा जो आपला Deval official channel आहे याला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.